स्वप्नांचा पाठलाग करणाऱ्या तरुणाची धडपड आणि संघर्ष रुपेरी पडद्यावर मांडणारा रील स्टार हा चित्रपट 14 नोव्हेंबरपासून प्रदर्शित होणार आहे. केरळच्या टीमनं दिग्दर्शित केलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनावर राज्य करेल असा विश्वास अभिनेता भूषण इंगळे आणि क्रिएटिव्ह निर्माते महेंद्र पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
मल्याळम चित्रपटसृष्टीतील तंत्रज्ञांची निर्मिती असलेला रील स्टार हा मराठी चित्रपट 14 नोव्हेंबरपासून महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. अभिनेते भूषण इंगळे आणि क्रिएटिव्ह निर्माते महेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत चित्रपटाबद्दल माहिती दिली. जोश अब्राहम, मोनिका आणि निखिल कंबाती निर्मित या चित्रपटाला सिम्मी आणि रॉबिन यांचं दिग्दर्शन आहे. भूषण मंजुळे, उर्मिला जगताप यांच्यासह प्रसाद ओक, मिलिंद शिंदे, कैलास वाघमारे, रुचिरा जाधव, स्वप्नील राजशेखर, विजय पाटकर, राजेश मालवणकर, अभिनय पाटेकर, महेश सुभेदार, अनंत महादेवन यांनी चित्रपटात भूमिका साकारल्या आहेत. सायकलवरून फिरून आणि आठवडी बाजारात विविध वस्तूंची विक्री करून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी रील्स करणारा तरुण आपल्या संसाराचा गाडा सांभाळण्यासाठी धडपडत असतो. अनेक आव्हानांना तोंड देत स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी कसा संघर्ष करावा लागतो हे या चित्रपटातून मांडण्यात आलंय. यातून रील स्टारचं काम करता करता रिअल स्टार होण्याचा संघर्षमय प्रवास या चित्रपटात दाखवण्यात आलाय.